Welcome back to स्वराची दुनिया. स्वराची दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. आणि काय चालू आहे आमच्या इकडे घरामध्ये आल्यावरती, कामावरून आलं की आम्हाला ना घरात काहीतरी ऐकायला लागतं आमच्या मॅडमचं. काहीतरी हवं असतं, रोज काही ना काही हवं असतं. आणि आम्ही ना सुट्टी होती आणि मॅडमने तिचं कपाट बघा कसं आवरलं, एक नंबर. जवळजवळ 2 वर्षातून तिने कपाट आवरलेलं आहे स्वतःचं स्वतः. आमच्या कपाटांमध्ये ती काय करायची, तिची कपडे कोंबून ठेवायची, नुसती नुसती कपडे कोंबायची. आता मस्त टकाटक स्वतःचं कपाट आवरले आणि मला म्हणती आता मी माझं आवरले, तू तुझं कपाट आवर. आता हा जो पसारा आहे तो कधी आवरणार काय माहिती. हा पण सगळा तिचाच पसारा आहे बरं का. तो कधी आवरायचं नाव घेती काय माहिती. ते स्वयंपाक बनवायला शिक, स्वयंपाक बनवायला शिक. मला म्हणती मला गरज नाही स्वयंपाक बनवायला शिकायची, शिकायला पाहिजे. म्हणती मला मॅगी बनवता येते ना, बाद झालं. आता हिला फक्त मॅगी बनवता येते म्हणून ही खुश आहे. आता सकाळ संध्याकाळ दुपार ती जेव्हा आपण जेवण भूक लागली ना, एकटी जर असेल ना तर सकाळ संध्याकाळ दुपार फक्त आणि फक्त मॅगीच खाणार आहे, दुसरं काहीच खाणार नाही आहे. नवीन कुकर घेतला होता, त्याच्यामध्ये हा भात बनवलाय. मस्त कुकर आहे. चला आता जेवण बनवायचंय. आत्ताच कामावरून आले ना, त्याच्यामुळे जेवण बनवायचंय. घरात पसारा करून ठेवलाय मॅडमनी माझ्या बॅगेतनं सगळी सगळी. कामावरून आलं का घरी आल्यावरती पहिला प्रश्न सगळ्यांना पडतो, सगळ्या लेडीजला पडतो की स्वयंपाक काय बनवायचा, स्वयंपाक काय बनवायचा. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता मला पण प्रश्न पडलाय की स्वयंपाक काय बनवायचा. तर मी विचार केलाय की बेसन बनवायचं आणि चपाती. भात तर आहे शिल्लक, तुम्ही तर बघितलेलाच आहे. तर गरम गरम मस्त बेसन बनवते आणि स्वराचं तोंड ऑब्विसली वाकडंच होणार आहे बेसन म्हटल्यावरती. बनवू का गं? काहीच नाही, रिप्लाय नाही. रुसली आहे ती बरं का, रुसली. त्याला ठेवली होती, अजून मोड यायला सुरुवात झाली आहे. मस्त मोड आले. उद्या सकाळपर्यंत ना चांगले असे मोड येईल तिला.
मंजुलिका.
मंजुलिका म्हणते बघा. मम्मीच्या बॅगेतनं सगळा पसारा काढला, असं नुसता असा पसारा काढून ठेवलाय. आता तो पसारा मम्मीला उचलायचा आहे. यांना फक्त असं वाटतं की मम्मी कामावरून आली ना की मम्मी काहीतरी खायला घेऊन येईन असं वाटतं. त्याच्यामुळे ती आल्याला पहिली बॅग चेक करती आणि बघती काय ते. आज तिला बॅगमध्ये काहीच नाही भेटलं. तिने रागारागाने ते डब्बे पण नाही उचलून ठेवले.
तो चार्जर बघ स्वरा, पायाखाली चार्जर आहे स्वरा. तुला किती वेळा सांगितलं मी, अशीच करते, ऐकतच नाही, ऐकतच नाही. जाऊ दे, ती नको ऐकू दे. तुम्ही आपला ब्लॉग बघा आणि खूप छान रिस्पॉन्स देताय तुम्ही ब्लॉगला. खरंच मला असं वाटलं नव्हतं की तुम्ही रिस्पॉन्स द्यासाल. खूप महिन्यानंतर ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. आपले शॉर्ट व्हिडिओ जरा कमी झालेले आहेत. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. कशी कशी छेडती, जा ना करते मला. तिच्यापाशी बसले ना, मला म्हणते इथून उठ. गोलू मोलू गोलू मोलू माझी.
जाणार आहे.
जाते जाते बाई जाते. चला, मला पण स्वयंपाक बनवायचा आहे. बेत तर तुम्हाला सांगितलेलं आहे, मस्त बेसन बनवते. बाकी काय, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. धन्यवाद.